नमस्कार, मी वैद्य Akalpita Dhanorkar आपलं आयुस्वास्थ्य या विश्वज आयुर्वेद प्रणित चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण बघणार आहोत नेत्र तर्पण. तर हल्ली मोबाईलचा वापर किंवा स्क्रीन टाईम हे खूप वाढलेलं आहे. डोळा हा पंचज्ञानेंद्रियांपैकी एक महत्त्वाचा अवयव आहे. तर डोळ्याचं आरोग्य राखणं ही पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण डोळा चांगला असेल तर आपली दृष्टी चांगली असते आणि आपले नेहमीचे कार्य जे आहेत ती व्यवस्थित होऊ शकतात. स्क्रीन टाईम तर सगळ्यांचाच वाढलेला आहे. आता प्र जवळजवळ प्रत्येक क्षेत्रामध्ये कॉम्प्युटरची आवश्यकता असते, त्यामुळे कामासाठी किंवा इतर गोष्टींसाठी कॉम्प्युटरचा वापर ही पण गोष्ट अनिवार्य झालेली आहे. आणि अगदी लहान मुलांपासून ते आजी आजोबांपर्यंत प्रत्येकाकडे स्मार्टफोन, मोबाईल हा आहेच. प्रत्येक व्यक्ती हा त्याच्यावर कमी अधिक प्रमाणात वेळ हा घालवतच असतो, कधी नॉलेजसाठी, कधी मनोरंजनासाठी. त्यामुळे प्रत्येकाचा स्क्रीन टाईम वाढलेला आहे. त्यामुळे जे कॉम्प्युटरवर काम करतात किंवा ज्यांचा कॉम्प्युटरशी संबंधही नाही अशी अगदी लहान मुलंसुद्धा की ती कुठे इकडे तिकडे जाऊ नये म्हणून आईवडील जे आहेत ते त्यांच्याकडे मोबाईल देतात आणि त्यांना त्याची सवय लागते. ते कधी त्यांची ती गरज बनते हे आपल्याला पण कळत नाही. आणि आजकाल प्रत्येकजणच म्हणजे ही अनअवॉइडेबल गोष्ट झालेली आहे. आणि त्या मोबाईलमधल्या लाईटमधनं जे रेज तुमच्या डोळ्यांमध्ये येतात त्यापासून तुमचं डोळ्यांचं रक्षण करणं किंवा डोळ्यांचं आरोग्य सुधारणं ही पण आजकालची एक प्राथमिक गरज झालेली आहे. तर आपण बघूया आपण हे कसं करू शकतो. तर सगळ्यात पहिले डोळ्यांना स्क्रीन टाईम वाढल्यामुळे किंवा इतर कुठल्या कारणांमुळे डोळ्यांच्या कुठल्या तक्रारी ज्या आहेत त्या आपल्याला दिसून येतात. तर त्यामध्ये एक म्हणजे डोळे चुरचुरणं, डोळ्यांना खाज येणं, डोळे रुक्ष म्हणजे कोरडे पडणं, आग होणं, लाल होणं, सारखी खाज करावीशी वाटणं, डोळे उघडझाप करताना त्रास होणं, दृष्टीदोष जास्त प्रमाणात वाढणं म्हणजे चष्म्याचा नंबर जो आहे तो वारंवार बदलणं, काही वेळेला फ्लॅशेस म्हणजे एक प्रकारचा प्रकाश किंवा काजवे चमकल्यासारखं होणं, ह्या आणि अशा अनेक पद्धतीची लक्षणं जी आहेत ती याच्यामुळे दिसून येतात. बऱ्याच जणांना फोटोफोबिया म्हणजे उजेड पण सहन होत नाही अशा पद्धतीची लक्षणं जी आहेत ती पण दिसून येतात. मग आता या सगळ्या गोष्टींकरता आपण काय करायचं, तर आयुर्वेदामध्ये याच्यासाठी एक खूप चांगला उपाय सांगितलेला आहे, तो म्हणजे नेत्र तर्पण. तर तर्पण या शब्दाचाच अर्थ आहे तृप्ती किंवा समाधान. तर ज्यांनी डोळ्याला समाधान मिळेल, डोळ्यांचे दोष कमी होतील आणि दृष्टी सुधारेल किंवा एक छान वाटेल असा हा उपचार आहे. तर यामध्ये उडदाचं जे कोरडं पीठ असतं ते भिजवून त्याची कणकेसारखं उडदाचं पीठ बनवायचं आणि त्याचं डोळ्याच्या भोवती एक पाळं बनवायचं.
गोलाकार बळकट असं पाळं बनवायचं आणि ते डोळ्याभोवती चिकटवून घेतल्यानंतर त्यामध्ये त्रिफळा किंवा कुठलंही औषधी तूप किंवा गाईच्या तुपाची वरची निवळ किंवा जे काही औषधी द्रव्य सांगितलेलं असेल तर ते थोडंसं कोमट करून ते पापण्या बुडेपर्यंत त्या डोळ्यामध्ये घालायचं आणि त्यानंतर पापण्यांची उघडझाप करायची. तर ह्या गोष्टीला नेत्रतर्पण असं म्हणतात. आता हे किती वेळ करायचं तर साधारणपणे शंभर मात्रांपासून पुढे पाचशे, आठशे, अकराशे असे बरेच प्रकार आहेत. तर त्यामध्ये दोषानुसार, व्याधीनुसार, रुग्णानुसार आणि ऋतूनुसार ठरवलं जातं की किती मात्रेमध्ये आपल्याला तर्पण करायचं आहे. तसंच नेत्रतर्पण जे आहे ते किती दिवस करावं तर एक दिवस, तीन दिवस, पाच दिवस, रोज एका दिवसाआड, हे पुन्हा व्यक्ती, व्याधी आणि ऋतूनुसार अवलंबून असतं. दोषांच्या स्थितीवरही ते अवलंबून असतं. आणि हे नेत्रतर्पण झाल्यानंतर आपण ते तूप काढून घेतो एका ठराविक वेळ ठेवल्यानंतर आणि मग थोडा वेळ थांबून रुग्णाला घरी जाऊ दिलं जातं. तर ह्याचे फायदे असे की नेत्रतर्पण केल्यानंतर डोळे जे आहेत ते स्वच्छ होतात, डोळे शांत होतात, डोळ्याचा लालसरपणा जो आहे तो कमी होतो, थंडपणा तिथे जाणवतो, दृष्टीदोष कमी होतो, डोळे दुखण्याचं कमी होतं, खाज कमी येते आणि वारंवार जो नंबर बदललेला असतो तर ते पण कमी येतं. या पद्धतीने डोळ्यांच्या तक्रारी ज्या आहेत त्या कमी येतात. फोटोफोबिया जो आहे तो पण कमी येतो, उजेड डोळ्यांना सहन व्हायला लागतो आणि मुख्य म्हणजे झोप खूप शांत लागायला लागते. तर हे सगळे फायदे नेत्रतर्पणाचे आहेत. याबरोबर किती उपाय करू शकतो आपण, तर याबरोबरही इतर उपाय आपण करू शकतो, जसं की पोटात औषधं घेणं. पादाभ्यंग हा एक महत्त्वाचा उपाय आहे की ज्यामध्ये तळपायाला रोज तेल किंवा तूप किंवा जे औषधी द्रव्य तुम्हाला सांगितलेलं असेल ते चोळून अभ्यंग करायचं, किंवा काशाच्या वाटीनी सांगितलं असेल तर काशाच्या वाटीनीही पायाचे तळवे जे आहेत ते घासून घ्यायचे आहेत. तर ह्याच्यानी नेत्राला बल मिळतं. जेवण झाल्यानंतर तुम्ही हात धुतात तर ते हात धुतल्यानंतर पुसण्याच्या आधी जे ओले असतात तर त्याचे असे खोलगट हात करून त्या डोळ्यांवर ठेवायचे, त्याला पामिंग असं म्हणतात. तर ह्याच्यानी पण दृष्टीला बल मिळतं. स्क्रीन टाइम जो आहे तर तो तुम्ही कमी करू शकता किंवा स्क्रीनमध्ये ब्लू लाईट किंवा जे तीक्ष्ण लाईट आहेत ते जाणार नाही अशा पद्धतीचा चष्मा अँटीग्लेअरचा तुम्ही करून घेऊ शकता. पण शक्यतो स्क्रीन टाइम कमी करण्याचा किंवा आवश्यक तेवढा वापरण्याचाच प्रयत्न करावा, विशेषतः लहान मुलांमध्ये.
अजून तुम्ही काय करू शकता तर आहारातले बदल, म्हणजे गाजर आहे, पपई आहे, पपई गर्भिणींनी खायची नाही, बाकी सगळे खाऊ शकतात. काळ्या मनुका, डाळिंब, गहू, मूग, साळीच्या लाह्या, अंजीर यासारख्या किंवा पालक, आवळा यांचा पण तुमच्या आहारामध्ये, सेवनामध्ये वापर असू द्यावा. तर ह्या पद्धतीने जे आहे तर ते औषधोपचारांबरोबर आणि नेत्रतर्पणाबरोबर जर तुम्ही उपाय केले किंवा नस्य आहे, रात्री झोपताना गाईच्या तुपाचं किंवा औषधी तेल, तूप जे तुम्हाला दिलेलं असेल ते रात्री दोन्ही नाकपुडीत झोपायच्या वेळेला दोन दोन थेंब घालायचे, हा उपाय पण तुम्ही करू शकता. या सगळ्या गोष्टींमुळे तुमच्या डोळ्यांचं आरोग्य जे आहे तर ते चांगलं राहण्यासाठी मदत मिळते. आता नेत्रतर्पण कोणी करायचं नाही तर ज्यांना अजीर्ण झालेला आहे, ताप आलेला आहे, उलट्या झालेल्या असतील, एखादा शस्त्रकर्म झालेला असेल, दीर्घकाळचा एखादा व्याधी असेल, खूप श्रम झालेले असतील तर अशा लोकांनी नेत्रतर्पण त्या वेळेला करू नये. आणि कुठल्या वेळेला करायचं नाही तर पावसाळी वातावरण आहे, खूप ढग दाटून आलेले आहेत, अतिशय उष्णता आहे, म्हणजे टेम्परेचर खूप वाढलेलं आहे, खूप थंडी पडलेली आहे, अशा वेळेमध्ये नेत्रतर्पण करू नये. निरोगी माणसं नेत्रतर्पण करू शकतात का? तर हो, वर्षातनं एकदा आपल्या डोळ्यांचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी निरोगी माणसं पण नेत्रतर्पण करून घेऊ शकतात. पोटामध्ये घेण्याची काही तुपं असतात ती पण आम्ही वैद्यमंडळी सांगतो. फक्त हे करण्याच्या आधी एकदा वैद्यांचा सल्ला जरूर घ्या आणि तुमच्या काही डोळ्यांच्या तक्रारी असतील तर नेत्रतर्पणासारखा उपाय आपल्या जवळच्या वैद्यांकडनं नक्की करून घ्या. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, ही माहिती तुम्हाला उपकारक ठरत असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि सबस्क्राईब पण करा. नमस्कार.